विना आरोग्य जपायचं असेल तर गणपत मॉल पेंडलिप सेंटरला एक वेळा अवश्य भेट जा नाही ऑपरेशनचं झंझट नाही तपासण्याची कटकट नाही ॲडमिट होण्याची आवश्यकता नाही औषधं खाण्याची लावण्याची गरज तपासणी आणि उपचार एकाच वेळेस घरगुती झटपट जागेवर आण काही पेशंटना उपचारसाठी दोन ते तीन वेळेस येण्याची आवश्यकता बसते काही नाही एकाच याच्यात आराम मिळतो पेशंटला आम्ही जागेवरती स्वतःहून बरे किंवा ओके वाटल्याशिवाय सोडत नाही त्यांच्या पूर्ण टेस्ट जागेवर घेतल्या जातात आमच्याकडे मानदुखी खांदेदुखी कंबर दुखी खोबादुखी गुडगेदुखी शिटाचा ठणक बॅरालिसिस कोपरा ठणक मानगाटाचा ठणक पायाच्या खोट्याजवळचा ठणक बोटाचा नसा किंवा यासारखे आजार आमच्याकडे सहज बरे होऊ शकतात गणपत मॉल पेनरेस सेंटरला एक वेळ अवश्य भेट द्या आम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आपण पेनकिलरचे भयंकर अशा दुष्परिणामांपासून स्वतःला वाचू शकतात प्लेन किलरचे दुष्परिणाम ब्लड प्रेशर वाढण्याचा धोका असतो लिव्हर होऊ शकतं डॅमेज किडनीचे नुकसान होऊ शकते पोटाची तकलीफ वाढत जाते आस्थामाई होऊ शकतं प्रेग्नन्सीमध्ये नुकसानकारक असतं डिप्रेशनचा त्रास होऊ शकतो